तुम्हाला असं म्हणायचं का, कारण
सुद्धा डोचू शकत नाही. हो, नसता आम्ही तर यायला होतो आता मुंबईत.
काल तुम्ही एकनाथ शिंदेंविषयी बोललेला होता, त्याचवेळी तुम्ही अजित पवारांचा सुद्धा नावाचा उल्लेख केलेला होता. या दोघांनाही काम करायची इच्छा होती, मात्र त्यांना करून दिलं जात नव्हतं. तुमच्या ज्या मागण्या आहेत मराठा आरक्षणासंदर्भात, या मागण्यांबाबत eknath shinde आणि ajit pawar हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष सकारात्मक आहेत, पण फक्त मुख्यमंत्री सकारात्मक नाहीयेत म्हणून हे काम होत नाहीये असं तुम्ही म्हणताय?
हो, devendra fadnavis साहेब स्वतः फक्त सकारात्मक नाही आहेत, त्यांना इच्छा नाही आहे मराठा समाज मोठा व्हावा, समाजाचे लेकरं मोठे व्हावेत, कारण ते कायद्यात आहे ना, कारण ते उडणारं नाही आहे. Fadnavis साहेब कोणचं आरक्षण देते आम्हाला? उडणारं, कोर्टात न टिकणारं हे आरक्षण देते, टिकणारं देत नाहीत ना. कारण गॅझेटियर ही सरकारी दस्तऐवज आहे, सातारा संस्थांचं गॅझेटियर हे सरकारी दस्तऐवज आहे.
बरं,
मराठा आणि कुणबी एक हे 58 लाख नोंदीचा आता आधार आहे, तोही कायदा पारित होतोय. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली तर मराठे कायमस्वरूपीचे टिकणाऱ्या आरक्षणात 50%च्या आत जातात.
मग इतर दोघे सकारात्मक आहेत ते कुठल्या आधारावर तुम्ही म्हणताय? म्हणजे कशावरून तुम्हाला वाटतं की हे दोघं सकारात्मक आहेत आणि मुख्यमंत्री नाहीत?
कोणचाच भाजपचा, shiv sena चा, congress, राष्ट्रवादीचा, कोणत्याच पक्षाचा मराठाला वाटत नाही की आपल्या समाजाला आरक्षण मिळू नये. भाजपमधले आमदार खासदार मंत्र्यांना सुद्धा वाटत नाही, पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटत नाही की आरक्षण समाजाला मिळू नये आणि लेकराचं वाटोळं व्हावं म्हणून.
बरं.
एक दोन सोडून द्या, त्यांना ते पक्ष नेताच मोठा असतो, ते जातीला कधीच बाप मानत नाहीत, ते त्यांनाच मानणारे असतात. परंतु 100% मराठ्यांना वाटतंय की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.